नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप 2024च्या पीक विमा वाटप संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत वेगवेगळ्या योजनांची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मित्रांनो, आजचे अपडेट बघूया. मित्रांनो, बुलढाणा, वाशिम, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर नाशिकचा म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना पोर्टलला विमा मंजूर दाखवत होता अशा शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्याचे क्लेम स्टेटस आता एक दोन दिवसामध्ये मागच्या 2-3 तारखेपर्यंत ज्यांचे बदलले आहेत आणि अजूनही त्यांना विमा मिळालेला नसेल त्या शेतकऱ्यांनी थोडं वेट करायचं आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये तो विमा वितरित केला जाईल. मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्याच्या अपडेट आता पीक विमा वाटपाच्या संदर्भात समोर येताना दिसत आहे आणि अशातच धाराशिव जिल्ह्यातील खरीप 2024चा मंजूर असलेल्या शेतकऱ्यांना विमा वाटपाला आता सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 55 ते 60 कोटी रुपयाची ही रक्कम असून काल दुपारपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये याआधी रब्बी 2024चा विमा देखील मोठ्या प्रमाणात वाटप झाला होता आणि आता खरीप 2024चा देखील वाटपाला सुरुवात झालेली आहे. जसजशा अपडेट आपल्याकडे पीक विमा वाटपासंदर्भात येतील तसतशा आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.